दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर नांदेडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून वसंत चव्हाण यांचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी देण्याबाबत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी ठराव पारित केला.
मेहरबानी से अपन उसमें सफल हुए और अपन लोकसभा चुन के लाए थे, पर दुर्घटना में उनका देहांत हुआ। और जिस तरह से हम सब साथी की जिम्मेदारी है, हम साथी हैं तो नहीं कि आप सब मिलकर साथी है, एक जिम्मेदार है, उसकी चुनौती अपने को सामने जाना है।
दरम्यान जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोमवारी जिल्हा काँग्रेस कार्यालय येथे बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत लोकसभा पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसकडून दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांनाच उमेदवारी देण्यात यावी या ठरावावर स्थानिक काँग्रेसचे एकमत झाले आहे. बैठकीला काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही पहिल्यांदाच नांदेड उत्तर जिल्हा, नांदेड दक्षिण जिल्हा आणि शहर काँग्रेस तिन्ही अध्यक्षांनी एकत्र बैठक घेतली. एक तर आमचा मुख्य विषय असा होता, दुर्दैवानं वसंतराव चव्हाण साहेब वारले आणि 10 तालुक्यामध्ये नांदेड लोकसभा 10 तालुके आहेत, 27 जिल्हा परिषद सर्कल आहेत, सगळ्या लोकांचा मी अंदाज घेतला की वसंतराव सहानुभूती त्यांच्या मुलाला मिळू शकते. निश्चित आम्ही ठराव केला, रवींद्र वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात यावी अशी विनंती आम्ही आमच्या हायकमांडकडे केली मुंबईला. तर ठराव पास केला एकमुखाने, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
बरं. सगळ्यांनी एकमुखाने केलं, परंतु त्याच्या संदर्भात कोणाचं काही
होय. नाही नाही नाही, अजिबात नाही. आणि घटनाच वाईट झाली, अचानक गेले साहेब वसंतराव साहेब.
याच्यापूर्वी कधी आपण वरिष्ठांशी चर्चा केली होती का या संदर्भामध्ये?
नाही, दुखवटा होता ना, काल तर तेरवी झाली, दुखवट्यामध्ये ह्या गोष्टी बोलणं बरोबर नाही. दुखवटा होता. आमचे सगळे हायकमांड, खरगे साहेब, राहुलजी, पटोले साहेब, बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार साहेब सगळे आले ना नायगावला. या जिल्ह्यामध्ये एवढे नेते कधी कोणाचा दुखवटा स्वतः झाले. दुखवटा किती हायकमांडला निराशा झाली, हायकमांडला दुःख झालं का, खूप चांगला माणूस गेला ना, अचानक गेला.
बरं, काय विश्वास वाटतो तिकीट मिळेल?
तिकीट मिळणार आणि निवडून पण जाणार.
ते दुसरं कोणी इच्छुक आहे का?
नाही, कोणी इच्छुक नाही, इच्छुक कोण नाही दुसरं, असायचं कारण नाही. सगळ्यांना वाईट वाटलं, वसंतराव साहेब कमी अवधीत गेले ना, दुःख झालं सगळ्यांना, मतदार दुःखी झाले सगळे मतदार.
मेहरबानी से अपन
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी, 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.